नमस्कार, मी गायत्री कुलकर्णी, पाककलाच्या किचनमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण भिजवलेल्या हरभऱ्याच्या डाळीची कोथिंबीर वडी बनवणार आहोत. याआधी मी कोथिंबीर वडीचे अनेक वेगवेगळे प्रकार दाखवलेत, त्याचसोबत रेसिपीचं सविस्तर साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा, कशी वाटली किंवा कशी झाली ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचसोबत चॅनलला सबस्क्राईब करायचे, बेल आयकॉनला क्लिक करायचे आणि यासारख्याच भरपूर साऱ्या रेसिपी बघायच्या आहेत. रेसिपी फक्त बघू नका, तर ती घरी करूनसुद्धा बघा, त्याशिवाय रेसिपी कशी झाली ते तुमच्या लक्षात येणार नाही. ही कोथिंबीर वडी बनवण्यासाठी 2 वाट्या हरभऱ्याची डाळ 6 तासासाठी मी भिजत घातली होती. 6 तासानंतर त्यातलं सगळं पाणी काढून बारीक अशी वाटून घ्यायची आहे. त्यानंतर याच्यामध्ये हिरव्या मिरच्या, 10-12 लसूण पाकळ्या, हिंग, धने आणि जिरे पावडर, हळद, आवडीनुसार तिखट, हिरव्या मिरच्या टाकल्या त्या हिशोबाने तिखट टाका, चवीनुसार मीठ, हे सगळं टाकून परत एकदा मिक्सरमध्ये फिरून घ्या. यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे, म्हणजे जी आपली हरभऱ्याची डाळ आहे ती एकदम अशी एकजीव आणि बारीक होते. वाटलेली डाळ एका भांड्यात काढून घेऊयात. यामध्ये 1 मोठा चमचा तीळ, अर्ध्या लिंबाचा रस, 1 चमचा तेल व भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आहे. या वडीसाठी कोथिंबीर गावरानच हवी, कारण गावरान कोथिंबीरीला वास खूप छान येतो. सगळं साहित्य टाकल्यानंतर हे सगळं व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने आपण ढोकळा वाफवून घेतो अगदी तसंच आपल्याला ही कोथिंबीर वडी वाफवून घ्यायची आहे. एका ताटलीला तेल लावून घ्या, सगळीकडून व्यवस्थित सारख्या प्रमाणामध्ये तेल लावायचे आणि हे मिश्रण या ताटलीमध्ये ओतायचं आहे. कोथिंबीर वडी जेव्हा आपण बनवतो तेव्हा ती जास्त जाड नको किंवा जास्त पातळही नको, मध्यम आकारामध्ये मिश्रण टाका, म्हणजे कोथिंबीर वडी मस्त होते. झाकण ठेवून 20 मिनिटं वाफवून घ्यायची आहे. 20 मिनिटांनंतर झाकण काढायचे आणि थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर तुम्ही बघू शकता मिश्रण ताटलीपासून बाजूला सुटले. सुरीच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने अगदी व्यवस्थित हव्या त्या आकारामध्ये कट करून घ्या. कधीही कोथिंबीर वडी बनवताना कोथिंबीर भरपूर हवी, म्हणजे कोथिंबीर वडी कुरकुरीत होते. तयार कोथिंबीर वडी आपण तेलामध्ये मंद आचेवर खुसखुशीत होईपर्यंत व्यवस्थित तळून घेणार आहोत. असे पदार्थ तळताना सुरुवातीला तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं, त्यानंतर मध्यम गॅस करून कोथिंबीर वडी किंवा जे काही तुम्हाला पदार्थ सोडायचा आहे तो पदार्थ सोडायचा आणि नंतर गॅस बारीक करायचा, म्हणजे जो पदार्थ आहे तो पदार्थ तेल जास्त प्रमाणामध्ये पीत नाही व तेलकट होत नाही. सगळी कोथिंबीर वडी आपण या पद्धतीनं एकसारख्या रंगावर तळून घेतली. खुसखुशीत खमंग अशी भिजवलेल्या हरभऱ्याच्या डाळीची कोथिंबीर वडी तयार आहे. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितली त्याबद्दल धन्यवाद.